जागतिक अंधदिनाच्या पार्श्वभूमीवर मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया यशस्वी होऊन मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी शहरात परतलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा नेत्रदूत जालिंदर बोरुडे यांनी स्वागत केलं. या रुग्णांवर फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराअंतर्गत पुणे येथे शस्त्रक्रिया करण्यात आल्या. शहरातील जुने बसस्थानक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शस्त्रक्रिया झालेल्या सर्व रुग्णांचे फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या वतीनं स्वागत करण्यात आले. दर महिन्याच्या 10 तारखेला फिनिक्स सोशल फाउंडेशनकडून मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले जाते. नुकत्याच झालेल्या शिबिरात पुणे येथील KKI Budhrani हॉस्पिटलमध्ये 48 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया होऊन परतलेल्या रुग्णांना नवदृष्टी मिळाल्याचा आनंद चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. जागतिक अंध दिन सर्वत्र साजरा होत आहे. असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी या ब्रीदवाक्याप्रमाणे फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या वतीने संपूर्ण जिल्हाभर मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात येते. फिनिक्स सोशल फाउंडेशनने आतापर्यंत 3 लाखांपेक्षा अधिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. पैशाअभावी कोणताही रुग्ण अंधत्वाच्या छायेत राहू नये या हेतूने संस्थेने जिल्हाभर जनजागृती मोहीम राबवून शिबिर घेण्यात येत आहे. गेल्या 33 वर्षांपासून फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नेत्रदान चळवळ जिल्हाभर राबवली जाते. नेत्रदान चळवळीत समाजानं पुढाकार घ्यावा असे प्रतिपादन सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा नेत्रदूत जालिंदर बोरुडे यांनी केलं आहे.
भाऊसाहेब महाराज जाधव असं माझं संपूर्ण नाव आहे. तरी आजचा विषय म्हणजे बोरुडे साहेब यांच्या नियोजनाखाली, अध्यक्षतेखाली अनेक गेले कितीतरी वर्षापासून या शिबिराचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे. आमच्याही गावी म्हणजे अकोल्याला त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अकोलेच नव्हे तर आसपासचा जेवढा त्या ठिकाणी भाग आहे, संपूर्ण अनेक भागामधून त्या ठिकाणी ते शिबिर घेतात. अनेक लोक त्या ठिकाणी जमावून बुधराणी हॉस्पिटलला नेतात आणि सगळ्यांचे त्या ठिकाणी एकदम व्यवस्थित असे ऑपरेशन झालेले आहे. त्यांना त्या ठिकाणी असे अविरत त्या ठिकाणी सेवा करण्याची त्या ठिकाणी बुद्धी त्यांना देवो ही परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि माझी दोन
पहिलं दिसत नव्हतं, आता दिसायला लागलं. स्वच्छ दिसत आहे, स्वच्छ दिसत.
आज आपण ज्या नागरदेवळाला परवा मोफत नेत्र तपासणी शिबिर हे आयोजन केलं होतं, त्यामध्ये आपण बुधराणी हॉस्पिटल या त्या ठिकाणी पाठवून आज हे उद्या जागतिक अंध दिन आहे आणि त्या पूर्वसंध्येला आत्ता हे पेशंट आपण आलेले सगळे रुग्ण जे काय अंधकारमय होते, त्यांच्यावर अंधकारमय जीवन जगत होते, त्यांना आता एक शस्त्रक्रिया झाल्यानंतर जे प्रकाशमय जीवन आता त्यांच्या चेहऱ्यावर आपण हसू पाहिलं, त्यांचे जे ऑपरेशन झाले, शस्त्रक्रिया झाल्यानंतरची त्यांचे जे चेहऱ्यावरचा आनंद वसुंडून वाहत होता आपण पाहिला. असं हे पुण्यकर्म गेल्या 33-34 वर्षापासून फिनिक्स सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून नागरदेवळे या ठिकाणी आयोजन केलं जाते दर महिन्याच्या 10 तारखेला. आणि हजारो लोकांना, लाखो लोकांना दृष्टी तर मिळाली, परंतु अंधकारमय जीवनाला प्रकाश देण्याचं काम फिनिक्स फाउंडेशन गेल्या 34-35 वर्षापासून करत आहे. आणि त्याचं जे पुण्यफलित बघा, या गोरगरीब अंध जे काय म्हणजे आता गरजू रुग्ण असतात, दीन दलित दुबळे, त्यांना दृष्टी देण्याचं काम, या अंधकारमय जीवनाला प्रकाश देण्याचं काम या ठिकाणी झालं. आपण पाहिलं आता त्यांना आता आज दृष्टी मिळाल्यामुळं किती जग आज पाहायला मिळालं त्यांना. आणि याच जो काय आपण अंध दिन साजरा करतो, खरंच प्रकाश देऊन आम्ही फिनिक्स फाउंडेशननी या अंध दिन साजरा केला. असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी, या सूक्तीप्रमाणे आपलं काम चालू आहे.
Uttar Maharashtra News Networkसाठी संजय सावंत, नगर.